अनोखा संकल्प अनोखी वचनपूर्ती,रुक्मिणी फाउंडेशनचा उपक्रम. अनेकजण आपल्या आयुष्यात संकल्प करतात, तर अनेकजण समाजाला आश्वासन देत असतात. मात्र ते पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी त्यांना पेलवत नसल्याने ते आपले आश्वासन अर्धवट सोडतात आणि त्यातूनच जनतेची भ्रमनिराशा होते. मात्र रुक्मिणी फाउंडेशनने जनतेला दिलेला शब्द पाळत आपण दिलेले आश्वासन पूर्णत्वास नेण्याकडचे पहिले पाऊल आज टाकले. खालापूर तालुक्यातील निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले होनाड ग्रामपंचायत हद्दीतील चिंचोली गोहे हे गाव. या गावातील नागरिक अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवित असतात. त्यांना साथ देत गावातील तरुण वर्ग दरवर्षी एकता चषकाचे आयोजन करीत असते. गावातील तरुणांची एकता या सामन्यातून सर्वांना दिसत आली आहे. या सामन्यादरम्यान संपूर्ण सामन्यात जेवढे षटकार खेळाडू मारतील तेवढी झाडे रुक्मिणी फाउंडेशनकडून लावण्यात येतील, असे आश्वासन रुक्मिणी फाउंडेशनचे संस्थापकीय अध्यक्ष राज पाटील यांनी उपस्थितांना दिले होते. या आश्वासनाची वचनपूर्ती करीत होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील आणि वनविभाग अधिकारी भगवान दळवी यांच्या उपस्थितीत वृक्ष लागवडीचा पहिला टप्पा पूर्ण करीत वृक्षारोपण केले. यावेळी वृक्षारोपण करताना खोदलेला खड्डा आणि रोपाची विधिवत पूजा होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील यांच्या हस्ते करून शिवसेना उपतालुका प्रमुख प्रवीण पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून वृक्षारोपण केले. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटील, वर्षा पाटील, आशा पाटील, पोलीस पाटील दिनेश पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करीत ही रोपं वाढविण्याची जबाबदारी त्यांना देण्यात आली. तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या हस्तेही वृक्षारोपण करण्यात आले. अध्यक्ष राज पाटील यांच्या कुटुंबियांनी या उपक्रमात सहभाग घेत वृक्षारोपण केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सरपंच प्रकाश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना रुक्मिणी फाउंडेशनचे भरभरून कौतुक करीत वृक्षारोपण ही काळाची गरज बनली आहे. यामुळे जनतेला शुद्ध हवा मिळणार आहे आणि आरोग्यही चांगले राहणार आहे. त्यामुळे रुक्मिणी फाउंडेशनचे कार्य पाहत विविध संस्थांनीही रुक्मिणी फाउंडेशनचा आदर्श घेत वृक्षारोपणसारख्या समाजोपयोगी कार्यक्रमात सहभाग घेतला पाहिजे, असे वक्तव्य केले. तर उपतालुका प्रमुख प्रवीण पाटील यांनी राज पाटील हा उच्च शिक्षित तरुण आहे. तो फक्त शिक्षण आणि नोकरीमध्ये अडकून न राहता अनाथ मुले किंवा वृद्धाश्रमातील वृद्धांकरिता नेहमीच काही ना काही करत असतो. हे सर्व करताना क्रिकेटसारख्या सामन्यामध्ये अनेकजण आश्वासन देत असतात, मात्र पूर्ण कोण करीत नाही. असे असताना राज पाटील यांनी दिलेला शब्द पाळीत रुक्मिणी फाउंडेशनच्या माध्यमातून चिंचोली गोहे गावाला हरित क्रांती घडवण्यासाठी पहिले पाऊल टाकले, हे अभिमानास्पद आहे, असे वक्तव्य केले. त्याचप्रमाणे चिंचोली गोहे गावचे पोलीस पाटील दिनेश पाटील यांनी आपले विचार मांडताना रुक्मिणी फाउंडेशनने दिलेला शब्द पाळीत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करीत नुसते वृक्षारोपण केले नाही, तर त्या रोपांना वटवृक्षापर्यंत नेण्याची जबाबदारीही घेतली. ही उल्लेखनीय बाब आहे. यामुळे चिंचोली गोहे गावात हरित क्रांती घडायला वेळ लागणार नाही आणि अध्यक्ष राज पाटील यांचे कार्य पाहून अनेक तरुण प्रोत्साहित होऊन भविष्यात अशी अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवतील असे विचार मांडले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील, संदीप पाटील, उमेश पाटील, पांडुरंग पाटील, विजय पाटील, बँक व्यवस्थापक सोम फराट, वन विभागाचे अधिकारी, उन्हाळ ग्रामपंचायतीचे कर्मचारी, राज पाटील यांचे कुटुंबीय आणि चिंचोली गोहे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रुक्मिणी फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम केला आहे, मी रुक्मिणी फाउंडेशनचे संस्थापक सन्माननीय राज पाटील यांचं विशेष अभिनंदन करतो की ह्या वयामध्ये त्यांनी ह्या आपल्या समाजसेवेची जी संकल्पना सुरू केलेली आहे, ही संकल्पना ही त्याच्या आयुष्याला वेगळी कलाटणी देणारी आहे. आणि वृक्षारोपण हे अतिशय महत्त्वाचं आणि आपल्या पूर्ण आयुष्याला गरज असणारं, निसर्गातून आपल्याला शुद्ध हवा देणारं असं हे कार्य राजच्या हातून घडतं याचा मला अभिमान आहे.
मी रुक्मिणी फाउंडेशनचे संस्थापकीय अध्यक्ष राज पाटील यांचं अभिनंदन करतो की खूप चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला. क्रिकेटच्या मॅच होत असतात, क्रिकेटच्या मॅचमध्ये बक्षिसं देत असतात, परंतु राजने एक वेगळा उपक्रम त्यावेळेस एक अनाऊन्समेंट केली की मी जेवढे षटकार पोरं मारतील तेवढे मी झाडं लावेन रुक्मिणी फाउंडेशनच्या माध्यमातून. परंतु हे लोक बोलतात पण करत नाही. पण राजनी ते प्रत्यक्षात उतरवलं. खरोखर राजचा अभिमान वाटतो, त्याला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बघा, सध्या समाजोपयोगी कामं करणारी लोकं खूप कमी आहेत. राज खूप तरुण आहे. रुक्मिणी फाउंडेशनसारखं काम तो करतोय. अनाथाश्रम, वृद्धाश्रम या ठिकाणी तो काम करत असतो, आम्ही बघत असतो. आणि मागच्या वेळी ज्या क्रिकेट मॅचेस झाले त्याच्यामध्ये त्यांनी शब्द दिला होता. त्याला जेव्हा तिथं पाहुणे म्हणून बोलवले त्यावेळी रुक्मिणी फाउंडेशनच्या माध्यमातून ह्या मैदानाच्या आजूबाजूला आम्ही एक हरितक्रांती तयार करू, जेणेकरून खेळाडू खेळत असताना त्यांच्यासाठी जो ऑक्सिजनचा पुरवठा होतो आहे, व्हायला पाहिजे, तो तेवढा होईल, हा त्याच्या मागचा उद्देश असेल. आणि त्या माध्यमातून काम करत असताना त्यांनी ह्या पावसाळ्यामध्ये हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. ही वन खात्याची जागा आहे, मुबलक जागा आहे, आपल्याकडे एक साधन आहे, पण त्या साधनाचा आतापर्यंत पाहिजे तसा उपयोग होत नव्हता. आपणही तुमच्या माध्यमातून मागच्या महिन्यामध्ये इथे एक वृक्ष लागवड केली, परंतु तेवढी एका माणसाच्याने किंवा एका संस्थेने ते होऊ शकत नाही. साधन मुबलक आहे, जमीन मुबलक आहे, परंतु काम करणारे माणसं कमी आहेत. रुक्मिणी फाउंडेशन कमी पडत नाही. रुक्मिणी फाउंडेशननी पुन्हा तिथंच वृक्षारोपण करण्याचा हा प्रयत्न केला, घाट घातला आणि हा कार्यक्रम त्यांनी यशस्वी केला. रुक्मिणी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष राज पाटील यांना ह्या उपक्रमासाठी आणि इथून पुढे जेवढे उपक्रम ते राबवतील त्या सर्वच्या सर्व उपक्रमासाठी माझ्याकडून त्यांना शुभेच्छा असतील. धन्यवाद.
नेहमीच अनाथ आणि वृद्ध लोकांसाठी त्यांची साथ देत असतं. साथ देत असताना आपल्या इथे आपण आपल्या रुक्मिणी फाउंडेशनमार्फत अजून कार्य कसे घडतील, समाजाचा आपण काहीतरी हकदार कसे काय होऊ शकतो, यासाठी आपण प्रयत्न करत होतो. प्रयत्न करत असताना आपल्या इथे एकता चषक म्हणून चिंचोली गोळे येथे क्रिकेट सामना जी स्पर्धा झाली, या स्पर्धेमध्ये चिंचोली गोळे येथे या स्पर्धेमध्ये रुक्मिणी फाउंडेशनतर्फे एक आश्वासन देण्यात आलं की जेवढे षटकार या टुर्नामेंटमध्ये मारले जातील तितके वृक्षारोपण आपण केलं आपल्या जो आपल्या मैदान आहे मैदानाच्या परिसरात करणार आहोत. तर याच अनुषंगाने एक हरित क्रांती करण्यासाठी आपण हा एक छोटासा प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न करत असताना आपल्या गावातील आपल्या होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश अण्णा, तसेच आपले वन विभाग अधिकारी दलवी साहेब, तसेच आपले गावातील सर्व ग्रामस्थ आणि ग्रुप ग्रामपंचायत होनाड सर्व कमिटी इथे उपस्थित राहिली. मी सर्वांचे आभार मानतो आणि असंच रुक्मिणी फाउंडेशनला सहकार्य त्यांच्याकडून नेहमी मिळत राहो.